आजची रेसिपी आहे जाळीदार व खुसखुशीत असे अनारसे. चला तर मग बघूया.
ताई, आता मी अनारसे बनवते. हे बघ आता.
अरे वा, अनारसे, जाळीदार अनारसे, मस्त.
हां, त्या अनारसेचं पीठ त्याचं मळून घेतलेलं आहे मी आणि मंद गॅसवर तळून घेणार आहे.
ओके.
आता मी सांगते मी काय केलं. मसुरी तांदूळ आणला मी, मसुरी तांदूळ आणला आणि अर्धा किलो तांदूळ तीन दिवस पाण्यात भिजत टाकला.
हं.
अर्धा किलो तांदूळ तीन दिवस पाण्यात भिजत टाकला. त्याच्यानंतर तो काढून चाळणीवर ठेवला. नंतर त्याच्यावर सुकवला कापडावर. नंतर ते दळून घेतलं.
अरे वा. हं.
परत ते बारीक जाड उरलेलं परत ते पण दळून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये असा पिंक गूळ असतो ना, तो गूळ टाकायचा.
हं.
म्हणजे बघा असा असा कलर येतो त्याला.
कसा?
हे बघा असा कलर येतो.
वाव, पिवळसर मस्त, पिवळा धम.
का हां, काळा गूळ वापरला ना मग काळा काळे होतात अनारसे मग.
हं.
आणि मग त्याच्यामुळं ते मग ते गूळ टाकून जेवढा मी तांदूळ घेतला ना त्याच्या पाऊण कप, म्हणजे जेवढा असेल त्याच्यात पाऊण आपल्याला जेवढं पीठ पाहिजे असेल तेवढं, बाकीचं मी साठ्यासाठी काढून ठेवलं थोडं.
हं. हं.
त्याच्यात पाऊण हे गूळ टाकला. म्हणजे एक वाटी जर असेल तर पाऊण वाटी घ्यायचा, असं अशा प्रमाणात गूळ टाकला त्याला. दोन दिवस भिजवला.
हं.
दोन दिवस भिजवल्यानंतर असे जाळी पडते त्याला. मग मग आता त्याच्यात काहीच टाकायची गरज नाही, डायरेक्ट काढायचे आणि तळायचे.
वाव, मस्त. हं.
आणि तुम्हाला कडक पाहिजे तर कडक पण करू शकता, जरा सॉफ्ट पाहिजे सॉफ्ट पण करू शकता. म्हणजे कसं लहानांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत खाऊ शकता.
हं. खरंय.
हे बघा असं मंद गॅसवर असा त्याच्यावर तेल उडवत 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 करून घ्यायचं आपल्याला
हं. मस्त.
आणि तांबूस होईपर्यंत करायचा. जरा जास्त हे बघ, हे बघ असं होतं अनारसा.
वाव, मस्त, खूपच छान.
अजून कडक पाहिजे तर कडक पण होतो. मी कडक पण केला आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघताय, असा छोटासा गोळा घ्यायचा, खसखशीवर असा थापून घ्यायचा,
हं.
असं थापायचा. असं खसखशीची बाजू वरती यायला पाहिजे. अशा प्रकारे तुपात सोडून घ्यायचा. तुपात तेलात जसा पाहिजे तसं करायचा.
हे बघा, असा कुरकुरीत पाहिजे तर असं कुरकुरीत पण करू शकता.
अरे वा, मस्त.
आणि म्हाताऱ्या लोकांना नसेल एवढा कुरकुरीत खायचा तर असे पण करू शकता जाळीदार, म्हणजे लहान मुलं पण खातील.
जाळीदार, खूपच छान, बेस्ट.
हे बघा,
वाव, सुपर्ब.
आणि चाळणीवर ठेवायचा.
किती छान झाले, गोल गोल आकाराचे.
हे बघ, चाळणीवर ठेवलं ना का तूप सगळं गळून जातं खाली.
गळून जातं ते.
आणि असं पाणी ते तेल उडवत उडवत, पाणी बोलले तूप उडवत उडवत तळून घ्यायचा.
हो.
तळू तळता आला का एका बाजूला साईडला करायचा, तर दुसरा टाकायचा. छान होतात एकदम. म्हणजे असं खूप किचकट वाटतं काम, पण काहीच किचकट नसतं.
हो.
तांदूळ त्यांचे त्यांचे तीन दिवस भिजतात. आपण गूळ टाकून ठेवला का त्यांचं त्यांचं होतं. काढायचं आणि तळायचं, एवढंच काम आपलं असतं. म्हणजे जास्त लाट गोड नाही, काही नाही, काही नाही. अनारसे उलट सगळ्यात सोपे करायला, खायला गुळाचे, डायबिटीसवाले पण खाऊ शकतात.
हो, साखरेपेक्षा हो. खरं आहे ना.
तांदळाचं मैदा नाही. अशा प्रकारे अनारसे झालेले आहेत आपले खुसखुशीत आणि क्रिस्पी पण आहे छान. आणि कोणाला पाहिजे असेल जाळीदार क्रिस्पी पाहिजे तर तुम्ही असे बनवू शकता. हे बघा असे. आणि म्हातारे लोकांना, मुलांना खायचे असतील तर तुम्ही असे पण बनवू शकता. अशा प्रकारे एकदम छान झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स टाका तुम्ही कुठून बघतायत. आणि सर्वांना हॅपी दिवाळी. तुमच्या परिवाराला ही दिवाळी सुख समृद्धी आणि भरभराटी जावो.